नमस्कार मंडळींनो, स्वागत आहे तुमचे आपला स्वाद आपली संस्कृती आपल्या YouTube चॅनलवर. आता दिवाळी जवळ आली आहे, त्यानिमित्ताने फराळाचा लगबग चालू आहे. तर आज मी बनवत आहे दोन प्रकारच्या शंकरपाळ्या, एक खारी शंकरपाळी आणि एक गोडी शंकरपाळी. तर चला आता बनवूया. आता मी बनवत आहे गोड शंकरपाळी. तर गोड शंकरपाळ्यासाठी मी हा मैदा घेतलाय. मैदा पाव किलो एवढा आहे, 2 वाट्याच्या मापाने पाव किलो एवढा झालाय मैदा. आणि त्याच्यासाठी मी पिठी साखर घेतली, अर्धा वाटी पिठी साखर. पण ती मी थोडी आपण जास्त गोड जसं हवं असतं तसं कमी जास्त तुम्ही करू शकता. तर मी थोडीशी किंचित जास्त घेतली साखर. पिठी साखर म्हणजे साखर वाटून घेतली, पिठी साखर पण तुम्ही घेऊ शकता. मी घरीच साखर वाटली आहे. आणि त्याच्यासाठी अर्धी वाटी तूप घेतले, मोहन लागणार आपल्याला याच्यात टाकायला, त्याच्यासाठी अर्धी वाटी तूप घेतले, चवीनुसार मीठ घेतले आणि पाव वाटी पाणी. त्याच्यात आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची. आता हे मी गॅसवर एक भांडे ठेवले, त्याच्यात हे आपली पाव वाटी पाणी घालून घेते आणि त्या पाव वाटी पाणीमध्ये ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची. आपल्याला साखर पूर्ण ह्या पाण्यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायची. त्याच्यानंतर ते आपण पीठ मळायचे या पाण्याने. आता आपली साखर एका साईडला विरघळते, त्याच्या दुसऱ्या साईडला मी एक दुसरं भांडे ठेवून आपल्याला तूप विरघळून घ्यायचे, म्हणजे गरम करून घ्यायचे मोहनसाठी. आता आपली साखर पण विरघळली आहे बघा व्यवस्थित, बघा कशी विरघळली आहे. आपण गॅस बंद करूया. आता मी थोडं त्या मैद्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेते. तूप आपलं आता चांगलं कडकडीत झालंय. आता हे मोहन आपण मैद्यावर घालून घेऊया. हे सगळं चमच्याने ना गरम आहे ना तर मिक्स करून घेते. थंड झाल्यावर मग हाताने एकजीव व्यवस्थित करून घ्या.
आता हे व्यवस्थित आपण मोहन आहे ना मैद्यामध्ये मिक्स व्यवस्थित मळून घ्यायचं. हे असलं व्यवस्थित त्या ह्याच्यात मिश्रण एकजीव करायचं. हे मोहन व्यवस्थित मैद्याला सगळं लागलं पाहिजे. आता व्यवस्थित बघा मिश्रण कसं असं गोळा बनतोय बघा. व्यवस्थित आता लागलाय आपलं मोहन मैद्याला. आता हे आपण साखर विरघळून घेतलेलं पाणी, तर त्याच्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे, भिजवून घ्यायचे. थोडं थोडं टाकून व्यवस्थित सगळं मिश्रण एकत्रित झालं पाहिजे. एवढ्याच या पाण्यात आपल्याला हे पुरेल एवढंच आहे ते भिजवून घ्यायचं साखरेचं पाणी. असं सरच थोडं मळायचं, एकदम नरम नाही, पण ते आपलं प्रमाण आहे ना त्याच्यामध्ये व्यवस्थित ते मळलं जाते. बघा आता आपला व्यवस्थित गोळा मळून झालेला आहे. असं एवढंच कडक मळायचं. आता ह्याला आपल्याला अर्धा तास तसं झाकून ठेवायचं. अर्धा तासाने मग शंकरपाळ्या करूया आपण. आता हे पीठ मी अर्धा तास गोड शंकरपाळीचं भिजवून ठेवलेलं होतं. आता आपण हे लाटायला घेऊया. मी आता सुरुवात करते. व्यवस्थित असं पहिला थोडंसं मळून घेऊया आणि ह्याचे गोळे करून घेऊ. अशा प्रकारे मी हे गोळे बांधून घेतलेले आहेत. आता एक एक करून गोळा लाटते मी आणि शंकरपाळ्या करून घेते. पण आपल्याला हे जाडसरच लाटायची आहे, एकदम पातळ नाही तर. आणि अशी शंकरपाळी ना खुसखुशीत होते चांगली. आता मी हा गोळा लाटून घेते.
आपल्याला जाडच ठेवायची आहे, पातळ नाही करायची. आता मी अशी एवढी जाड ठेवली आहे, पण हे आपल्याला साईडने आहे ना कट करून घेऊया, म्हणजे शेप मध्ये मग व्यवस्थित येतील. ते साईडचे आकडे तिकडे आलेले आहेत ना ते काढून घेते मी. प्रकारे हे स्क्वेअर करून घेतलंय. तर ह्याच्यात आपल्याला शंकरपाळी करून घ्यायची. बघा अशा प्रकारे ह्या शंकरपाळ्या मी केल्या आहेत. बघा अशा जाड ठेवले आहेत, म्हणजे एकदम पण जाड नाही, एकदम पण पातळ नाही, मीडियम आकारात ठेवले. आता अशा मी सगळ्या करून घेते, सगळ्या गोळ्यांच्या शंकरपाळ्या बनवून घेते, मग आपण तळून घेऊया. आता ह्या आपल्या गोड शंकरपाळ्या लाटून कट करून झाल्या आहेत सगळ्या. आता या फ्राय करून घेऊया. आता हे मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे तापत, ते आता आपलं तापलंय, पण ते आपल्याला कुठलीही गोष्ट फ्राय करताना ना मंद आचेवर करायची आहे. तर आता मी तेल तापले, ह्याच्यात आपल्या गोळ्या शंकरपाळ्या सोडून घेते. दिवाळीचा फराळ चकली, करंजी किंवा शंकरपाळी हे ना मंद आचेवरच तळायचे, कारण ते मग आतपर्यंत शिजलं जाते. तर फास्ट आचेवर ना बाहेर ना एकदम लाल होणार आणि मध्ये कच्च राहणार, म्हणून उशीर लागणार, पण मंद आचेवरच तळा, छान तळली जाते मंद आचेवर. अशा प्रकारे जास्ती कलर म्हणजे बदामी टाईप करायचा, काळा एकदम करायचं नाही. बघा व्यवस्थित आपल्या तळल्या गेल्या आहेत. तेल व्यवस्थित सगळं गाळून घ्यायचं.
आता या अशाच प्रकारे मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेते मंद आचेवर. आता मी बनवत आहे खारी शंकरपाळी. त्याच्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. हा पाव किलो एवढा मैदा आहे, 2 वाट्या मैदा घेतलेला आहे, त्या अंदाजाने पाव किलो मैदा आहे. त्याच्यात पाव वाटी मोहनसाठी मी तूप घेतले, ओवा थोडासा ओवा घेतलाय आणि जिरं थोडस आणि चवीप्रमाणे मीठ. जिरं थोडं ना मी गरम करून घेते, म्हणजे ते थोडं बारीक करून घालायचे त्याच्यात पिठामध्ये, तर चांगलं म्हणजे सगळं व्यवस्थित सगळीकडे लागणार नाही तर ते अख्खं अख्खं असं दाताखाली येणार. आता थोडं गरम करून ते बारीक थोडं करणार मी आणि मग टाकणार. आता मी हा मैदा घेतलेला आहे, त्याच्यात थोडं चवीनुसार मीठ घालून घेते. आणि हे क्रश केले ओवा आणि जिरं ते टाकून घेते. आता मोहन घालून घेते. हे सगळं आता मिक्स करून घेऊया. मोहन गरम आहे ना, तर आता मी चमच्याने मिक्स करून घेते. मग आपल्याला हाताने मग एकजीव करायचे सगळे. आता हे सगळं मिश्रण हाताने व्यवस्थित एकजीव करते. सगळीकडे आपलं मोहन ना सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. एकदम हे मोहन सगळीकडे व्यवस्थित लागलंय बघा, मिक्स झालंय सगळं, कसं गोळा तयार होतो बघा. म्हणजे हे व्यवस्थित सगळं पीठ आपल्याला एकजीव झालेलं आहे. आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं.
एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं आपल्याला हवं तसं पाणी टाकून पीठ असं मळून घ्यायचं. पण हे कडकच जरा, असं पातळ करायचं नाही. आता आपलं हे पीठ बघा कसं व्यवस्थित मळून झालेलं आहे. एवढंच आपल्याला घट्ट मळायचंय. बघा कसं व्यवस्थित पीठ आपलं झालं. आता हे मी अर्धा तास झाकून ठेवते. आता हे आपलं खारी शंकरपाळीचं पीठ मळून ठेवलेलं होतं. आता बघा, आता मी त्या लाटायला घेते. आता याचे मी 4 गोळे करून घेते आणि मग लाटायला घेते. आता मी एक एक गोळा लाटते. याच्या पातळ जरा लाटल्या तरी चालतील, म्हणजे छान कुरकुरीत होतील या. चपातीच्या एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही लाटायचे. आणि छोटे छोटे गोळे घेतलेत ना, म्हणून छोटे आता एवढेच आपल्याला कट करून घ्यायचे. आता मी ह्याची साईज अशी उभी पातळ करतात ना तशी करते, मी तुम्हाला दाखवते. असं लांबट करते, जरा लांब्या ठेवते मी. अशा साईजच्या केल्या. आता मी सगळे गोळे आहेत ना ते लाटून अशा कट करून घेते. अशा प्रकारे आपल्या ह्या खाऱ्या शंकरपाळ्या लाटून कट करून झालेल्या आहेत. बघा अशा पातळ अशा लांबट मी चिरून घेतलेले आहेत. अशा आता तळून घ्यायचे. तेल आपलं तापलं आहे.
मंद आचेवरच तळायचंय. मंद आचेवर आतपर्यंत म्हणजे व्यवस्थित फ्राय होऊन निघतात. फास्ट मध्ये ना ते बाहेर ना सगळं लाल होणार आणि आतमध्ये कच्ची राहणार.
तर हे बघा, आपल्या गोड शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. रंग पण छान असा आला आहे, ब्राउनिश थोडा. आणि मी तुम्हाला आता जरा तोडून दाखवते एक, बघूया कशी झाली आहे. बघा, खुसखुशीत अशी झाली आहे, छान. खाऊन बघते. अगदी छान, खूप मस्त. गोड पण अगदी परफेक्ट झालंय, म्हणजे अगदीच गोड नाही, प्रॉपर गोड आहे आणि खुसखुशीत तर झाली आहे. तुम्ही ही नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंट्स मध्ये कळवा. तर बघूया आपण आपली खारी शंकरपाळी कशी झाली होती. मी ही तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, खुसखुशीत अशी झाली आहे, मस्त छान. खाऊन बघते मी, खूपच मस्त झाली आहे, खुसखुशीत आणि खमंग अशी, तोंडात अगदी वितळते ती. तुम्ही पण करून बघा ह्या दोन्ही शंकरपाळ्या, गोड आणि ही खारी शंकरपाळी, तुम्हाला नक्की आवडेल. या दिवाळीसाठी तुम्ही ही शंकरपाळी ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी आम्हाला कमेंट्स मध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.